आवाजातील कणखरपणा, महाराजांबद्दल असलेलं प्रेम, या सगळ्या गोष्टी एकत्र जोडून आल्या की कर्तृत्व फुलाला वेळ लागत नाही. त्याचप्रमाणे आमची सई आज आपलं वक्तृत्व आपल्या समोर सादर करत आहे. सर्व लहान मुलांना पुन्हा एकदा विनंती, काशीद, हो काशीद, चल.
हॅलो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, भूपती, नृपती, पृथ्वीपती, परमप्रतापी, प्रगल्भ बुद्धिमान, विज्ञाननिष्ठ, जगविख्यात विश्ववंदनीय राजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की असे शब्द उच्चारतात ज्यांच्या मुखातून आपोआप जय बाहेर पडते, रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुलते आणि अंगावर सरकन काटा येतो, अशा मराठमोळ्या बंधू आणि भगिनींनो, आज मी इथे एका महान पुरुषाची गाथा सांगणार आहे. विजयसारखी तलवार चालवून गेला, विजयसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हलवून गेला, वाघनखाने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला, स्वर्गात गेल्यावर ज्याला देवानीही झुकून मुजरा केला, असा माझा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. एकेकाळी आपण जनावरासारखे जीवन जगत होतो. आपला आपल्या अन्नधान्यावर तर सोडाच, पण आपल्या देहावरही अधिकार राहिला नव्हता. जनावर आणि माणसं तर दूरच, पण इथल्या मंदिरातील देव देखील सुरक्षित राहिले नव्हते. याच दरम्यान शिंदखेड्याचे राजे लखुजी जाधव यांची कन्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी रणचंडी माता जिजाऊ यांचा विवाह हा निजामाचे तोडीस तोड असलेले थोर सरदार मालोजी राजे यांचे सुपुत्र म्हणजेच शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यावेळी महाराष्ट्रात पाच सुलतानी सत्ता राज्य करत होत्या. त्यांच्या आपापसातील लढायांमुळे मराठा मुलखाचे फार मोठे नुकसान व्हायचे. असंख्य मराठा सैन्य नाहक मारले जायचे. अशा परिस्थितीत अशा परिस्थितीत या मराठा मुलखाला हवा होता तो धगधगता पेटता ज्वलंत अंगार. अखेर अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एकावन्न म्हणजेच एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊंची पुण्याई फळाला आली आणि जनतेचा पोशिंदा, दीनदलित दुबळ्यांचा कैवारी, दुष्टांचा संहारक जन्माला आला. माझा राजा, माझा शिवबा जन्माला आला, माझा शिवबा जन्माला आला. गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात साचपडणारा गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात साचपडणारा या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. शिवराय हळूहळू जिजामातेच्या संस्काराखाली घडू लागले. जिजाऊंनी शिवबाला लहानपणापासूनच सत्यासाठी, न्यायासाठी अन्याय आणि अन्यायाविरुद्ध लढायला शिकवले.
जर कुणी चुकत असेल, जर कुणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि जर कुणी नडत असेल तर त्याला मराठ्याची जात दाखवा, तर त्याला मराठ्याची जात दाखवा, अशी शिकवण जिजाऊंकडून शिवबांना मिळाली. भोळ्या भाबड्या जनतेला गुलामगिरीतून मुक्त करण्याचा दृष्टिकोन मिळाला. मातेकडून मिळालेले संस्कार व स्वराज्य स्थापनेची प्रेरणा घेऊन शिवरायांची वाटचाल सुरू झाली. सह्याद्रीच्या कडेकपारात भटकंती करून तानाजी, येसाजी, सूर्याजी, नेताजी, बाजी असे जीवाला जीव देणारे मावळे गोळा केले. वयाच्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या साक्षीने स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. एक होते छत्रपती शिवाजी, एक होते छत्रपती शिवाजी. भीती नव्हती त्यांना कोणाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण साथ होती मावळ्यांची आणि शिकवण होती माता जिजाऊंची. जात होती मर्द मराठ्यांची, जात होती मर्द मराठ्यांची, ज्यांनी देशात लाट आणली भगव्याची आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची, आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. शिवछत्रपती म्हणजे काय? शिवछत्रपती म्हणजे मावळ्यांचा मेळ, शिवछत्रपती म्हणजे मावळ्यांच्या मनगटातील बळ, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार आणि शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे मनातले धैर्य आणि शिवछत्रपती म्हणजे सह्याद्रीचे शौर्य. शिवछत्रपती म्हणजे केवळ एक व्यक्ती नाही, विचार आहे विचार, कधीही नष्ट न होणारा विचार. माझ्या राजाची थोरवी सांगू तेवढी कमीच. प्रतिपश्चंद्र लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शहा सुना शिवशैषा मुद्रा भद्राय राजते अशा हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, थोर सेनानी, उदारमतवादी, रयतेचा कल्याण करता, निर्मळ चारित्र्याचा निर्झर नंदादीप, शत्रूचा कर्दनकाळ, अलौकिक पराक्रमी, आदर्श प्रशासक असा होता माझा रयतेचा राजा. रयतेसाठी तो जन्मभरी झिजला, रयतेसाठी तो जन्मभरी झिजला, रक्षणार्थ तयांच्या गडकोटी बसला, मानवतेच्या झऱ्यापुढे काळही झिजला, असा माझा शूर शिवबा रायगडी निजला, रायगडी निजला, रायगडी निजला. मित्रांनो, आजच्या युगात खरी गरज आहे तर शिवरायांचे विचार अंगीकारण्याची, त्यांचे गुण अंगीकारण्याची, शिवरायांचा इतिहास जपण्याची, गड किल्ल्यांचे रक्षण करण्याची, परस्त्रीचे माते समान रक्षण करण्याची आणि एकत्र येऊन कार्य करण्याची. जाता जाता एवढंच म्हणेन, रक्त सुद्धा रडलं होतं, रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर, थकला नाही कधीच तो अनेक युद्ध केल्यावर. जखमा सुद्धा म्हणत होत्या, जखमा सुद्धा म्हणत होत्या, थांब राजा थोडं, हातात होती ढाल आणि सोडवलं त्यानं अन्यायाचं कोडं. अरे छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन एकदा डोळ्यात झाक आणि तुझ्या मार्गात आलेली संकट कापून टाक, तुझ्या मार्गात आलेली संकट कापून टाक. धन्यवाद.